नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि आज आपण मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ बघणार आहोत. खूप जणींनी मला यासाठी सांगितलंय की तुम्ही यासाठी व्हिडिओ बनवा, तर यासाठी मी पूर्ण व्हिडिओ बनवते. यामध्ये पूर्ण डिटेल्स तुम्हाला मिळतील. Silk thread, cotton thread जी ज्वेलरी आहे ती सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. सणासुदीला, नवरात्रीमध्ये, दिवाळीला आपण मॅचिंग साड्यांवर या ज्वेलरीज घालू शकतो. फक्त साड्यांवरच नाही तर आपले जे सलवार सेटचे कुर्तीज असतात त्याच्यावर पण ही छान जातात आणि त्याने एक एथनिक आणि युनिक लुक तुम्हाला दिसतो. आणि कलरफुल असल्याने मॅचिंग सुद्धा होऊन जातं. गोल्डन, सिल्वर, ऑक्सिडाइज आपण नेहमीच घालतो, पण आपल्या ड्रेसवर जर मॅचिंग ज्वेलरी असेल तर तो एकदम लुक खुलून दिसतो. तुम्ही तुमच्यासाठी सुद्धा अशी ज्वेलरी बनवू शकता किंवा सेल करण्यासाठीही बनवू शकता. बनवायला एकदम इझी आहे आणि कोणीही बनवू शकतं, यात फार काही स्किल लागत नाही. तर काय काय मटेरियल लागतं हे सगळं मी यात देते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर यात मी पहिल्यांदा तुम्हाला दाखवतेय ते बांगड्यांचे साईजेस आहेत. तर माझ्याकडे आत्ता हातामध्ये आहे तो दोन सहाचा गाळा आहे. दोन सहाच्या गाळ्यामध्ये तुम्हाला कट्स मिळतात. तर किती कटचं तुम्हाला घ्यायचं आहे, एक दोन, एक एक, एक चार, एक सहा असे कट असतात. कट म्हणजे त्याची साईज, ज्या जाडीचा आपल्याला बँगल हवी आहे त्याला कट म्हणतात. आणि दोन सहा हा गाळा आहे, म्हणजे माझ्या हातात जर तुम्ही लाल बांगडी बघत असाल तर माझा स्वतःचा गाळा दोन आठ आहे, म्हणजे मी थोडीशी लूज बांगडी घालते म्हणून. तर तशामध्ये आपल्या प्रत्येकीचा हात वेगवेगळा असतो, त्याप्रमाणे वेगवेगळ्या साईजच्या बांगड्या प्रत्येकीला लागतात. पण हा झाला काचेच्या बांगड्यांचा साईज. आता आपण बघतोय तर सिल्क थ्रेडचा साईज. तर सिल्क थ्रेडमध्ये जनरली दोन सहा हा स्टँडर्ड साईज असतो. दोन चारच्या लेडीज सुद्धा हा घालू शकतात. फक्त दोन आठ ज्यांचा आहे, खूप रेअर मध्ये असतो हा, पण दोन आठ ज्यांचा आहे त्यांच्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतो. तर तुम्ही जेव्हा नव्याने ऑर्डर घ्याल बँगल्सची किंवा silk thread किंवा cotton thread ज्वेलरीची, तर विचारून घ्या की तुमचा गाळा काय आहे, नाहीतर तुम्ही इतकी मेहनत त्या बांगड्यांवर कराल आणि नंतर त्यांना ते बसणार नाहीत. माझ्या बाबतीत हा अनुभव झालेला आहे, तुमच्याशी शेअर करते. जवळजवळ प्राजक्ता डिझाईनच्या मी सहा बँगल्स तयार करून दिल्या आणि त्या मॅडमना मी सांगितलं होतं की स्टँडर्ड साईज दोन सहा आहे, हे सांगूनच मी बांगड्या सेल केल्या होत्या, पण त्या मॅडमना त्या बसल्या नाहीत, कारण त्यांना त्यांचा साईजच माहिती नव्हता हाताचा. त्यांना वाटेल की बसला बसेल, पण तो नाही बसला आणि मग त्या सगळ्या बांगड्या मला रिटर्न घ्याव्या लागला. परत मला दोन आठचे पूर्ण सेट आणून बनवून द्यावा लागला. तर मग त्याच्यामध्ये हा आपला लॉस होतो की ज्या कस्टमाइज ऑर्डर्स असतात त्या परत कोणी घेतल्या जात नाही त्या त्या कलर्सच्या, मग त्या आपल्याकडे पडून राहतात, असंही होतं बऱ्याचदा. म्हणून विचारून घ्या, कन्फर्म करा की ऑर्डर रिटर्न केली जाणार नाही. आता हे आमच्या ओळखीतच होते त्यामुळे मला काहीच बोलता आलं नाही आणि ओळखीत ऑर्डर असले की हा हमखास प्रॉब्लेम येतो. मी नेहमी सांगते, तुमचा जो काही व्यवसाय आहे त्याच्या ज्या लिंक्स आहेत त्या बाहेर तुम्ही स्प्रेडअप करा. जे अननोन पर्सन्स आहेत त्यांच्याकडनं तुम्हाला खरं तर चांगला सेल मिळू शकतो, पण जे तुमचे नातेवाईक आहेत, फ्रेंड्स आहेत, त्यांच्याकडचा जो सेल आहे ना, तर एक तर पैसे अडकवतात कधी कधी किंवा मग क्रेडिटवर घेतात किंवा कधी कधी देतच नाहीत, बुडवतात. आणि एक संकोच असतो आपल्याला, मागणार कसं आपण, तर तेही आहे. म्हणून थोडंसं तिथे काळजी घ्या. काही काही ठिकाणी स्ट्रिक्ट राहावं लागतं, नाती पण तुटतात, पण फुकट्यांना कधी कधी आपल्याला आवर घालावा लागतो. कारण कसं आहे ना ताईंनो, हे जे सगळे मटेरियल दिसतंय तर ते आपण आपल्या पदरचे पैसे घालून आणत असतो, ते कुठेही आपल्या घरात तयार होत नाहीये. आपली स्वतःची शेती आहे का? नाही. इव्हन स्वतःची शेती असली तरी पण लोक आता वाणावळा देताना म्हणजे त्याचं पण आहे ना, त्यांना किती खर्च खत लागतो, काय लागतो. तसंच आहे हे. या ठिकाणी आपले वस्तू तर आहेच, त्यापैकी त्यापेक्षा पण कष्ट जास्त लागतात. तो सगळा विचारात घ्या. फ्रीमध्ये फारसं द्यायला जाऊ नका, तिथं खूप लॉस होतो. स्टार्टिंगला द्या एखाद दुसरं, पण नंतर मात्र प्रत्येकाची किंमत मोजा, कारण तुमच्या सगळ्यात जास्त महाग आहे ती वेळेची किंमत आहे. आणि वेळ तुम्ही तुमच्या घरातनं, संसारातनं, मुलाबाळातनं, सगळ्यातनं काढून एवढ्या सगळ्या गोष्टी करताय, तर तिथे वेळ हा इम्पॉर्टंट आहेच. आता पुढचा प्रोडक्ट आपण बघतोय, त्याच्यासाठी लागणारा ग्लू. तर ग्लू दोन तीन प्रकारचे येतात. तुम्हाला जो कुठला ग्लू सुटेबल आहे तर तुम्ही तुमच्या ह्याने घ्या. मी तर fabric Glue जो बेसिक वापरतात तो दाखवते. ह्याच्यामध्ये छोट्या दहा रुपयाच्या कोन पासून ते हा आता वीस रुपयाची ट्यूब दिसतेय समोर तुम्हाला, त्यापासून चाळीस रुपयाच्या मोठ्या आपल्या डबीपर्यंत सुद्धा येतात. जनरली छोट्या छोटा ग्लू घ्या तर तुमच्या हाताला पटकन सरावाचा जाईल आणि तो उचलून तुम्हाला काम करणं सोपं जाईल. त्यानंतर इथं वेगवेगळ्या प्रकारचे threads मी दाखवतेय. यांना silk thread म्हटलं जातं, पण या silk thread या शिवणकामासाठी वापरल्या जात नाहीत, कारण ह्या पटकन तुटतात. जर तुम्ही हातात हा दोरा धरलात तर तो सहजच तुटतो, असा दोरा आहे. म्हणून ह्याच्या आपण स्ट्रिंग्स म्हणजे एकात एक एकात एक असं पंचवीस स्ट्रिंग्स, तीस स्ट्रिंग्स असं एकत्र करून बँगलला आपण गुंडाळत असतो. तर स्टँडर्डली मी गुंडाळताना पंचवीस स्ट्रिंग या मोठ्या दोन सहाच्या ह्याला गुंडाळते. पंचवीस स्ट्रिंग एका पॅडला, आपला पॅड असतो ना लहान मुलांचा, तर तो पॅडला साधारण एक पंचवीस ते तीस मॅक्झिमम स्ट्रिंग्स गुंडाळायच्या आणि तो एका ह्याला बसवतो. तुम्हाला तेही नको असेल तर तुम्ही मोठं पॅड जे असतं लँडस्केप साईजचं तर ते घेऊ शकता, त्याच्यातनं सुद्धा पटापट तुमचं काम होऊन जातं. आणि कशा गुंडाळायच्या ह्याच्यासाठी मी स्पेशली व्हिडिओ केलेला आहे, तर तो बघून घ्या.
इथे फक्त मी मटेरियल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण जेव्हा तुम्ही नव्याने बिझनेस सुरू करता तेव्हा तुम्हाला इनिशियल स्टेजवर काय काय घेता येईल दुकानातनं. खूप मटेरियल गोळा करून पण नंतर ते आपल्याकडे पडून राहतं, आपला कधी कधी मूड पण जातो किंवा इंटरेस्ट संपतो. अशा वेळी तर इथे silk thread जसे आहेत तसे cotton thread पण असतात आणि cotton thread मध्ये पण काम करणं खूप सोपं आहे. जर तुम्ही स्टार्टिंग सुरुवात करत असाल तर cotton thread पासून करा. ह्यामध्ये एक होतं की cotton thread आपल्या हातातनं सटकत नाही, silk thread सटकते, कधी कधी त्याचा गुंता होतो, गोळा होतो, मग अशा वेळेस काय करावं सुचत नाही. म्हणून स्टार्टिंगला कॉटन थ्रेडने सुरुवात करा. खूप सोपं आहे कॉटन थ्रेडने गुंडाळणं. तर एक लडी एका बांगडीला आपल्याला पुरेशी होते. फक्त तुम्ही जर अशा लड्या विकत घेत असाल तर एका कलरच्या किंवा एका शेडच्या जवळजवळ चार ते पाच लड्या घेऊन ठेवा, कारण प्रत्येक वेळी तीच शेड आपल्याला परत मिळेल असं होत नाही, वेगवेगळ्या शेड्स मिळू शकतात. तर अशा कॉटन थ्रेडमध्ये जसा मी हा इथे जांभळ्या रंगाचा बॉल दाखवलाय तसा बॉल पण असतो, त्याच्याहून मोठ्या साईजचा पण असतो आणि त्याची जी thread आहे म्हणजे थ्रेडची जी थिकनेस आहे ती पण कमी जास्त असते, तर ते पण बघून घ्यायला लागणार आहे. खूप जाड आपल्याला बांगड्यांसाठी नको, अगदी छोटीशी पातळ जी असते ती लागणार. आणि पुढे आता मी जसे तुम्हाला तर अशा threads आपण विकत घेऊ शकतो. एका वेळी खूप घेऊ नका, ज्या डार्क कलर्स मधल्या thread आहेत तशाच घ्या. त्यानंतर इथे बीड्स आहेत गोल्डन कलरचे, त्याच्यानंतर व्हाईट कलरचे, त्यापासून काय काय ज्वेलरी बनवता येईल हे मी तुम्हाला कॉर्नरला दाखवतीये, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की ह्याचा वापर कुठे करतात. कारण जोपर्यंत आपल्याला समोर प्रोडक्ट दिसत नाही तोपर्यंत लक्षात येत नाही. आता हे जे बीड्स आहेत व्हाईट, ते व्हाईट बीड्सवर आपण जेव्हा silk thread किंवा cotton thread गुंडाळतो त्यापासून तसे बीड्स तयार होतात आणि त्याचा आपण छानपैकी नेकलेस बनवू शकतो. त्यानंतर इथे मी सिल्वर आणि गोल्डन कलरच्या गोटापट्टी दाखवते. गोटापट्टीमध्ये सुद्धा साईज आहेत, ही अगदी पातळ आहे, एक पाच सेंटीमीटर दहा सेंटीमीटर अशा छोट्या मोठ्या साईज मध्ये या येतात. मी थोडंसं नाजूक काम करते त्याच्यामुळे मी छोट्याशा घेतल्यात, माझ्याकडे मोठ्या पण आहेत. तर जसा बँगलचा साईज असेल, कडा असेल तर त्याला या नाजूक दिसतात, कडा असेल तर मोठ्या साईजच्या गोटापट्टी लागतात. ह्या बँगल्सना वगैरे ठीक आहेत किंवा बँगल्सहून थोडासा मोठा आकार असतो तर त्याच्यासाठी या ठीक आहेत. मग सिल्वरच्या आणि गोल्डनच्या तुम्ही आणून ठेवू शकता, या मीटरवर मिळतात. तर साधारण एक दोन एक मीटर वगैरे आणून ठेवा, म्हणजे जसं तुम्हाला ऑर्डर्स येतील किंवा जसं तुम्हाला एखाद्या साडीवर, आता आपलं प्रत्येक साड्या या गोल्डन त्याला जरी काठ असतो त्यामुळे सगळ्या ह्याच्यावर मॅच होऊन जातात. लाल, हिरव्या, निळा, डार्क निळा असतो तो, आणखीन आपला पोपटी कलर आहे किंवा गुलाबी कलर आहे, हे जनरली कलर आपल्याकडे साड्यांमध्ये असतात. तर या प्रकारचं तुम्ही करून ठेवू शकता. काळा कलर शक्यतो नसतो. काळा कलर आपण संक्रांतीला या बँगल्स वगैरे यूज करतो, रेअर मधले कलर्स आहेत. व्हाईट कलरच्या बँगल्स आपल्याकडे फारशा नसतात. तर मग ते त्याच्यामध्ये सुरुवातीला जास्त पडू नका. जेवढे कलर्स पटापट आपले जातात आणि व्हायब्रंट कलर्स आहेत त्याच्यामध्ये तुम्ही असे घेऊ शकता विकत. हे सगळे बँगल्स डेकोरेट करण्याचे प्रकार आहेत. खूप प्रकारे तुम्हाला बँगल्स डेकोरेट करता येईल. तुम्ही जर भरतकाम करत असाल तर वेल अँड गुड, त्याच्यामध्ये पण तुम्हाला छान छान आकार त्याच्यामध्ये विणता येतात. आता हा जो शेप मी दाखवतेय हा पेंडंट आहे. आपण मध्ये जो पेंडंट घालतो नेकलेसमध्ये तो हा पेंडंट आहे. ह्याला आपण silk thread किंवा cotton thread गुंडाळून छानपैकी पेंडंट बनवू शकतो. त्यावर तुम्ही स्टोन चेन, बॉल चेन लावून एक छानपैकी एक नेकपीस असा बनवता येतो. आणि हे खूप स्वस्त मिळतात कारण हे प्लास्टिकचे आहेत, त्यामुळे हे खूप कमी किमतीत मिळतात. जसे मी पेंडंट दाखवले तसेच हे छोटे पेंडंट म्हणून तुम्ही वापरू शकता किंवा इयरिंग्स म्हणूनही वापरू शकता. तर अशा कमी जास्त आकारात तुम्हाला हे बाजारात मिळून जातात. सध्या हे तुम्हाला पुण्यामध्ये मी घेते, त्याच्यामुळे पुण्यामध्ये रविवार पेठेत ह्या गोष्टी सगळ्या मिळतात ramsukh market. जर तुम्हाला ऑनलाईन मागवायचं असेल तर ऑनलाईन सुद्धा हे अवेलेबल आहेत. आणि त्याच्यामध्ये हा झुमका आहे. झुमक्यामध्ये तीन साईजेस येतात. एक सगळ्यात मोठी, त्याच्यानंतर ही साईज येते, त्यानंतर एक मीडियम आहे आणि मग स्मॉल, असे चार साईज मध्ये झुमके अवेलेबल आहेत. तर माझ्याकडे मी मीडियम आणि अगदी लहान असे दोन प्रकारचे आणलेत. आणि जे मोठे आहेत ते बऱ्याच वेळेला जे आपण अनारकली ड्रेस घालतो ना त्याच्यावर खूप छान उठून दिसतात. त्याला तुम्ही कुंदने डेकोरेट करू शकता किंवा बॉल चेन आणि ज्या मोतीच्या चेन असतात किंवा स्टोनच्या चेन असतात त्याने तुम्ही हे छान डेकोरेट करू शकता. यामध्ये फॅब्रिक झुमके सुद्धा केले जातात. त्यानंतर काही जण कलर करून करतात, म्हणजे याला फक्त जसा plastic mould तसंच ठेवून वरनं त्याला कलर करायचा.
आणि तुम्हा तुमची जर कला छान असेल, तुमच्या हातात चांगली पेंटिंग वगैरे येत असेल तर तुम्ही ते करू शकता. म्हणजे तुम्ही जेवढं कराल तेवढं कमी आहे यामध्ये. फक्त तुमची कलात्मकता जी आहे तर ती तुम्ही वाढवली पाहिजे आणि त्याच्यात ती दाखवली पाहिजे. आता यामध्ये हे आहेत त्याच्यावरच्या caps. तर आपण जेव्हा झुमके बनवतो तर त्याच्यावर लावायला वेगवेगळ्या प्रकारच्या caps येतात. यामध्ये मोठ्या मेटलच्या caps सुद्धा येतात. याशिवाय जे छोट्या caps असतात पाऊचमध्ये मिळतात तशाही caps येतात. आता मी दाखवते ते कुंदन आहेत माझ्या हातात. तर हे कुंदन रेडीमेड मिळतात, कलर्समध्ये मिळतात आणि एका बाजूला ब्लॅक आणि एका बाजूला शाईन असे हे कुंदन असतात. त्याच्यापासून खूप छान छान डिझाईन, फुलं किंवा अशी पानांची डिझाईन तुम्ही करू शकता, नक्षा करू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या. ह्याच्यामध्ये सुद्धा आपली जशी सीडबीड येते त्या साईज पासून ते अगदी मोठ्या हातभर साईज पर्यंत हे अवेलेबल आहेत. कलरमध्ये बऱ्याचदा शॉर्टेज असतात, पण हा जो मी आता व्हाईट मध्ये दाखवते त्याच्यामध्ये नेहमीही अवेलेबल असतात आणि ते खूप छान दिसतात. जेव्हा तुम्ही एखाद्या पार्टी वेअर वगैरे कपडे घालता त्याच्यावर हे अगदी उठून दिसतात. ह्याच्या बँगल्स किंवा ह्याच्या ज्वेलरी, ह्याला कुंदन ज्वेलरी म्हटलं जातं. तर सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. तुम्ही नक्की गुगल करून बघा किंवा इन्स्टाला बघा, खूप ह्याचे वेगवेगळे टाइप्स तुम्हाला बघायला मिळतील. जर डिझाईन सुचत नसेल तर अशा वेळी तुम्ही हे सर्च केलं तर तुम्हाला भरपूर डिझाईन्स यामध्ये मिळून जातात आणि ट्रेंडिंगमध्ये काय आहे, कुठली ज्वेलरी जास्त जातीये हे सुद्धा लक्षात येतं. तर अशा प्रकारे हे सगळं सामान आहे. हे एकाच छताखाली मिळतं असं पण नाही, काही दोन तीन दुकानं तुम्हाला फिरावे लागतील. शुक्रवार पेठेत सुद्धा ह्याचं मार्केट आहे, तर तिकडे असं फिरावं लागेल. हडपसरला जिथे जे ज्या कोणी सख्या राहत असतील त्या ठिकाणी सुद्धा मार्केट आहे. तर खूप ठिकाणी फिरून मी हे सगळं गोळा करते. अगदीच कुठे नाही मिळालं तर माझ्याकडे पिंपरी मार्केटला मला जावं लागतं. पूर्वी मी तिकडे राहायला होते त्यामुळे मला तो एरिया माहिती आहे बऱ्यापैकी. तर मेट्रोने जाऊन हे सगळं मटेरियल मी घेऊन येते आणि तिथे गेल्यावर मात्र मोह आवरत नाही, बऱ्याच गोष्टी घेतल्या जातात. नेमकं जे घ्यायचं असतं ते घेणं होतंच, पण त्या व्यतिरिक्त खूप गोष्टी, जसं आपण डीमार्टला गेलं की आपली अवस्था होते तशीच माझी हे रॉ मटेरियल घेताना अवस्था होते. आणि मात्र हे मटेरियल आणलं की जो आनंद मिळतो तो खरंच ज्या कोणी महिला आपण करत असतो छोटासा बिझनेस घरात त्यांनाच माहिती आहे. इतका आनंद होतो, जेवढी स्वतःला ज्वेलरी घेतल्यानंतरही होत नाही तितका आनंद हा व्यवसायासाठी माल आपण भरल्यावर होतो. तर तुम्ही पण असं जर काही वाटत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला काय फील होतं.
तर आता माझ्या हातात आहेत तर टिकल्या, आधी होत्या टिकल्या, आता आहेत आरसे किंवा मिरर वर्क त्याला म्हणतो आपण. मिरर वर्क पण खूप छान होतं बँगल्सवर. मी जशा आधी दाखवल्या पिकॉक डिझाईनच्या बँगल्स, त्यावर मी मिरर वर्क केलेला आहे. एम्ब्रॉयडरीने सुद्धा करू शकता किंवा एम्ब्रॉयडरी तुम्हाला येत नसेल तर सरळ आपण त्या बँगल्सच्या भोवती ह्या टिकल्या आणि मिरर्स लावून त्याच्या भोवती आपण कॉन्ट्रास्ट कलरचा दोरा फिरवू शकतो, ते पण खूप छान दिसतं. तर अशा ह्या पण मिरर अगदी छोट्या साईज पासून ते अगदी हातभर साईज पर्यंत अवेलेबल आहेत. आणि मिरर वर्क करताना फक्त काळजी घ्या, कारण मिररचे तुकडे किंवा मिरर हाताला लागून आपला हात डॅमेज होऊ शकतो, खूप शार्प एजेस असतात त्याला. आणि हे आता आहेत ते स्टड, हे स्टड मेटलमध्ये गोल्डन कलरमध्ये आहेत, मेटॅलिक गोल्ड ह्या. आणि हे ग्रॅमवर मिळतात साधारण दोन ते तीन ग्रॅम, सॉरी दोन ते दोन ते तीन रुपये ग्रॅम असं हे मिळतं. म्हणजे एक ग्रॅम ह्याची किंमत अशी काढली जाते, ह्याचं वेट केलं जातं आणि मग त्याची किंमत सांगितली जाते. त्यामुळे ह्याची तुम्हाला एक्झॅक्ट प्राइस मला नाही सांगता येणार काय ती. आपण जेव्हा हे मटेरियल घेतो तेव्हा सगळं मटेरियल वजन करतात आणि मग त्याची प्राइस आपल्याला सांगतात, ती आपल्याला द्यावी लागते. त्यामुळे एक्झॅक्ट ह्याची प्राइस काढणं जरा अवघड आहे. तर ह्याच्यामध्ये पण खूप टाइप्स आहेत, फक्त त्यांच्याकडनं निवडून घेताना निवडून घ्यावं लागतं, ते तुम्हाला काढून देत नाहीत. तर खूप विचारपूर्वक घ्या. जेव्हा मोराची डिझाईन असते तेव्हा गंमत येते, कारण मोर मी मागच्या वेळी झालं होतं माझ्याकडनं पण चूक अशी, मोर दोन्ही एकाच साईडला तोंड करणारे मी असे घेऊन आलो ते स्टड. तर तसं न घेता जेव्हा मोराची डिझाईन घेता तेव्हा अपोजिट एक हवा आणि एक त्याच्याकडे तोंड केलेला पाहिजे. तर अशा प्रकारे वेगळ्या डिझाईन घेताना जरा लक्ष द्या. जेव्हा आपण राऊंड घेतो तेव्हा फरक पडत नाही इतका, पण जेव्हा वेगळं काहीतरी घ्यायला जातो तेव्हा नक्की असं होतं. शिवाय कशाचं पॉलिश गेलंय का, काही तुटलंय का, कारण शेवटी ते कडक मेटल नाहीये, सॉफ्ट मेटल मध्ये बनलेले असतात. एखादा टवका वगैरे गेलेला असू शकतो, त्यामुळे आपण दुसरा पण त्यातला जे कानातला आहे ते वापरू शकत नाही. तर हे सगळं चेक करून घ्या घेताना. ही माझ्याकडे बॉल चेन आहे, तर त्याचा खूप छान उपयोग होतो जेव्हा आपण झुमका किंवा पेंडंट बनवतो. ह्याच्यामध्ये पण आपल्या बांगड्यांमध्ये पण पूर्ण राऊंड करून लावण्यासाठी ह्याचा खूप छान उपयोग होतो. तर बॉल चेन, स्टड चेन त्याची आपल्याकडे एक स्टॉक मध्ये म्हणजे असू द्यात, कधीही लागतात या गोष्टी. त्यानंतर ह्यामध्ये मोती सुद्धा येतो, मोत्याची सुद्धा एक प्रकारची चेन येते. आता माझ्या हातात आहे ती डायमंडची चेन आहे. डायमंड मध्ये सुद्धा सिल्वर कोटेड, गोल्ड कोटेड, आता माझ्याकडे आहे ती गोल्ड कोटेड आहे. यामध्ये ह्याच्यापेक्षा छोटी साईज पण येते आणि यापेक्षा मोठी साईज सुद्धा अवेलेबल आहे. माझ्याकडे आता आहे ती मीडियम मधली आहे. मी मीडियम मधल्या ह्याच्यामध्ये काम करते, म्हणजे ते कुठल्याही बँगल्सना तुम्हाला होऊन जातं.
त्यानंतर अशा काही गोष्टी आपण स्टोअर केलेल्या पाहिजेत की जेव्हा कधी ऑर्डर येईल तेव्हा अगदी बारीक सारीक गोष्टींसाठी आपल्याला धावपळ करावी लागणार नाही. आणि अशा प्रकारे हे सगळं मटेरियल होतं जे मी तुम्हाला silk thread किंवा cotton thread लागणाऱ्या ज्वेलरीसाठी सांगितलंय. या व्यतिरिक्तही खूप आहे, जे मी यूज करते ते मी ते दाखवते तुम्हाला. त्याच्यामध्ये आपण जेव्हा ज्वेलरी बनवतो तेव्हा अशा प्रकारचे you pins, I pins, आणखीन स्टड पिन्स आणि हुक्स लागतात. तर अशा खूप गोष्टी आहेत ज्या त्याच्या म्हणजे हाईड होतात पण लागतात गोष्टी. जम्प रिंग्स तर भरपूर लागतात. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि यातलं काही तुम्हाला आवडलं असल्यास आपलं चॅनल सबस्क्राईब केल्याविना जाऊ नका. तर तुमच्यासाठी फ्री आहे पण माझ्यासाठी खूप छान काम करतं हे. तसा छोटासा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. श्री स्वामी समर्थ.